मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
15-16 तगडे गडी घेऊन चौल्या पावल्या देगावची वाट चालायला लागलं. राती 10ची गाडी कवाच गेली व्हती. एकाच आठवड्यात 2 दरवडं त्यानं घातलं होतं. म्हणावं तसं किडूक मिडूक हाताला लागलं नसलं तरी आसपासच्या 10 गावातली माणसं घाबरून गेली होती. दिस मावळायलाच कड्या लावून झोपत होती. फासं पारधी आलं म्हणल्यावरती झोपल्या जागेवरती गार होत होती. बऱ्याच दिवसांपूर्वी देगावला घातलेल्या दरोड्याचं चितार त्याच्या नजरमोरं उभा राहत होतं. धोंडी सावकाराच्या घरावर त्यानं 12-13 जणांसनी घेऊन हल्ला केला. पण सावकार चावलबाज माणूस, रात्रभर जागायचा, दिसभर झोपायचा. त्यानं गच्चीवनं 4 फैरी झाडल्या. बंदुकीच्या आवाजानं पारधी लटपाटलं. चिडल्याल्या चौल्यानं सरळ गोठ्यातली 10-12 जनावरं भोसाकली. गाव जागं हुयाच्या आत ह्यानं 2 गावं वलांडली. बरेच दिवस झालं देगाव मनात खदखदत होतं. पावल्याला झोप लागत नव्हती. आपला समदा विचार चौल्यानं टोळीला समजून सांगितला. कोपऱ्या कोपऱ्यावरती माणूस उभा केलं. सवता चौल्या पावल्या चौक्याला घेऊन पुढं झालं. चौक्या लय चिवाट माणूस, एका रातीत डोंगराला भॉक पाडल असा रगाट गडी. दोघा तिघांनी समद्या गावातल्या घरासनी बाहेरनं कड्या घातल्या. हिकडं तिघांनी धोंड्या सावकाराचा उंबरा गाठला. मांजरं खांदायच्या कुदळीनं चौल्यानं उंबऱ्याजवळची माती उकरायला सुरुवात केली. घुशीनं भसा भसा माती उकरावी तशी माती उकारली. बाहेरनं शिरलेला माणूस आत निघल अशी घळ तयार केली. दोघं आत घुसली. दाराची कडी काढली. चौक्या भाला घेऊन दरवाजावरच भीतीला टेकून उभा राहिला. चौल्यानं अंदाज घेतला. चावलबाज सावकार वर जागाच होता. रानमांजरावानी आय घाला डोळं ताणून बघत होता. चौक्याची नजर एकाएकी वर गच्चीवर गेली. गच्चीचं दार उघडलं गेलं तसा उजेडाचा झोतच्या झोत बाहेर आला. रोजच्या सवयीनं खाकरा काढून मुठी एवढा बडका त्यानं वरनं टाकला. बेडकावानी चौक्याच्या मोहरं तो बदकन पडला. दाराचा आवाज ऐकून आज चौल्या बी घाबरला. काय नाही मिळालं तरी चालल, पण ह्या हरामखोर सावकाराचा खून केल्याशिवाय माघारी जायचं नाही. चौल्या बी भडाकला. सरळ माडीवर घुसून सावकार एकाच कोयत्यात आडवा करायचा अशा बेतानं चौल्या निघाला. पावल्या अंदाज घ्या लागला. शेजारच्याच भीतीला अडकिवलेल्या जर्मलचा तांब्या अंगाचा धक्का लागला तसा पडला.
फरशीवर ठणकिरणा आवाज झाला. समद्या गावभर उभी असलेली पारधी दचाकली. सावकार बी लय चालू. बॅटरी घेऊन खिडकीत आला. समोरच्या पडक्या देवळाकडं लांबलचक झोत त्यानं टाकला. यम्याच्या अंगावर उजेड पडला तसा यम्या दचाकला. हळूच खाली बसला. धोंड्या सावकारानं गडी हेरला. बॅटरी फिरली. खालच्या आईच्या दुकानामोर सीताफळीच्या झुडपाला लागून दोन गडी बसल्यालं. सावकार गरकिरनं माघारी वळला. पळा पळा, चोर चोर असं मोठ्यानं बोंबलायला लागला. हाताला सापडल ती भांड बडवायला लागला. गच्चीतल्या खोलीवर पोहोचलेल्या चवल्या पावल्यानं दोन ढेंगतच खालचं घर गाठलं. तवर हिकडं सावकारानं बंदुकीचं दोन बार टाकलं. चवल्या कमालीचा चिडला. उमऱ्याखालनं उंदरावानी बाहेर आला. गच्चीत उभा राहून गोळ्या चालवणाऱ्या सावकाराला बघून भिराडला. चौक्याजवळचा भाला घेतला. जीव खाऊन वाऱ्यावरती फेकला. उजव्या हाताच्या दंडाशेजारी आरपार गळ्यात भाला घुसला तसा सावकार जनावरावानी आराडला. सावकाराच्या बोंबलण्यानं आणि बंदुकीच्या आवाजानं समदं गाव जागं झालं होतं. बाहेरनं कड्या हायता म्हणल्यावर माणसं मागच्या दारातनं बाहेर पडली. काय काय जण तर वरची कौलं काढून बाहेर आली. हाताला सापडल ती हत्यार घेऊन 100-500 माणसांनी गाव घेरलं. चवल्या पावल्या आपल्या साथीदारासनी घेऊन बाणागत पळत सुटलं. सगळं गाव मागं लागलं. दणादण उड्या मारीत 10-12 पारधी सुटलं. सगळ्यांच्या मोहरं चवल्या आणि पावल्या. मधीच चवल्या थांबला. पावल्याला म्हणला, अरे थांब, आपल्या माणसासनी जरा सांगायचं हाय मला. पावल्या थांबला. बघता बघता मागचं पारधी जोडीला येऊन भिडलं. चवल्या म्हणला, अरे पळू नकासा येड्यावानी, घावल त्या झुडपा माग वाटत दडून बसा. आम्ही दोघं गावाला नेतो खेळवत लांब पतूर. पळा आता. गाव बिरला पेटल्यालं. अंधारात दिसत नव्हतं तरी बॅटऱ्या दाबीत पळत होती. तर 12-14 फासं पारधी बघता बघता बुरगांत्रीवाणी लपून बसलं. गाव त्यांच्या जवळनं घोड्यावानी उड्या मारीत गेलं. चांगला 300-400 जणांचा तांडा. पारधी बी लय चालू. माणसं पुढं गेल्याली बघून पारधी मागच्या मागं पळून गेली. आडवाटनं आपल्या वस्तीकडं झुकली. चवल्या आणि पावल्याच्या अंगात वारं घुसल्यालं. गावत्यात या व्हय, आडरानातनच वाट काढत पळत होती. 10-15 मैल पळाल्यावरती माणसं दमली. काय काय जण तर 2-3 मैलावरनच माघारी फिरली. मिलिटरीत नोकरी करणारं 20-22 गडी एक झालं.
गावाला म्हणलं, तुम्ही पळा घराकडं, आम्ही पारध्यासनी सकाळ पावतर धरून आणतो. माणसासनी काय, पळून पळून पार हगवणीच बसायच्या बेतास आली होती. पायात काटं डझनानं घुसल्यालं. अंधारात दिसतंय तरी कुठं? पळायचं एवढं खरं. एकट्या दुकट्यानं माघारी फिरावं तरी पंचायत. कमरचं सोडून काय कायनी टाळक्याला गुंडाळल्यालं. नुसत्याच अंडरपॅन्टवरती गडी पळत सुटल्यालं. चौल्या पावल्यानं थेट जेजुरीचा डोंगूर गाठला. जवा सारं मिलिटरी मॅन डोंगराच्या पायथ्याला येऊन भिडलं तवा चौल्या पावल्या जेजुरीच्या डोंगरावर पोहोचलं होतं. तिथनं एक धोंडा भिरभिरत खाली आला. दानदिशी शेजारी आपटला तशी सारीच घाबरली तर. पाठोपाठ झुटिंगानं ठोकल्यावानी दनादन दंड ठोकल्याचा आवाज आला. चौल्या पावल्यानं दिलेलं आवाहन ऐकून सारीच गारहाटली. दिस उजडायच्या बेतात आला तरी सारी वैतागल्याली. धेंड माघारी वळली तर. एकमेकावरती चिडत देगावकडं झुकली. आईला पण बाकीचं फासं पारधी गेलं तर तरी कुठं र? गेला असत्याली आडवाटनं निघून. ह्या दोघांपरास दुसऱ्यांच्या मागं आपण लागायला पाहिजे होतं. आखणी व्यवस्थित झाल्यावरती काय झालं न घावायला. सारीच एकमेकावरती खेकसत होती. पळून पळून पाय तुटायची पाळी आली होती. जवळ होतं तेवढ्या पैशांचं चहापाणी पिऊन गड्यांनी तडातडा रान उरकायला सुरुवात केली होती. गाव तरी जवळ हाय व्हय, 20-22 मैल. बेताव बेत रचत वाट उराकली. गावात माणसं वाटच बघत बसल्याली. नवरदेव येणार असल्यावानी पाराजवळ गर्दी करून दमल्याली. 10-15 गडी परत आल्यालं बघून सारीच टवकारली तर. काय झालं नामदेव, गावला का र गडी? सरपंचानं विचारलं. तसा नामा डोळं फिरवीत म्हणला, गावला की. कुठाय मग? येतोया मागणं. गाव जाळायला राखेलचं डबडं आणायला गेलाय. सारीच दचाकली. काय समजायचं ते समजली. तिकडं धोंड्या सावकाराच्या प्रेताभोवतीनं बायकांनी रिंगाण धरल्यालं. रडायला सुरुवात झाल्याली. शेलक्या मिलिटरीतल्या गड्यासनी गडी घावला न्हाय म्हणल्यावर सारीच गप्पाळली तर. जाऊ द्या मरू द्या, पुढच्या टायमाला घावत्याली. सरपंचानं समजूत घातली. समधी सावकाराच्या वाड्याकडं पळाली. मिलिटरीवाल्यांनी एका जागी बसून बरंच कायन बायन ठरवलं. आपल्या सुट्ट्या संपस्तवर ह्यासनी रिंगाण दावायचंच, गावभर गस्ती घालायची, बघू कशी येत्या ती. समद्या गावाम्होरं झक मारत नांगी टाकत्याली. दिसल तिथं पारधी हाणायचा. गावात फासं पारधी येऊनच द्यायचा न्हाय. अरे फासं पारधीच काय, पण भिकारी सुधीक येऊन द्यायचा न्हाय, हाणायचा धरून. अरे मग आत्ताच सुरुवात करूया की. ते बघतो मारुतीच्या देवळाम्होरं कोण सोट्या बसलाया.
कान पाडून ऐकत बसलेला भिकारी आपल्याकडं माणसं येत्यातीया हे बघून घाबरला. कुठनं आलायस र भडव्या? बरमपुरीसनं. पोटाला तुकडा मागायला आलूया साहेब. ए तुकडवाल्या, उठ, पुन्हा गावात याचं न्हाय. तसं कसं? अव शिळं पाक जिन्नस खाणारी आमची जात, आम्ही कशाला व तुमच्या आड येतुया? चायला हरामखोरा, कुणाला रे अक्कल शिकवतुयास? उठ. असं म्हणत एकानं जीव खाऊन पेकाटात लाथ घातली. तसा भिकारी बोंबालला. तिथंच पडून रडायला लागला. दोघा तिघांनी पार उलटा पालटा केला. हाताला घावल ती हाणलं. एकानं तर त्याची झोळीच हिसकून घेतली. रडत देवाला हाका मारत भिकारी दाढी खाजवीत गावाच्या बाहेर पडला. गाव उणग्यावानी हसायला लागलं. 8-15 दी उलटलं. चौल्या पावल्याच्या डोळ्यामोरनं देगाव जातच नव्हतं. मागं लागलेली माणसं, त्यासनी मारलेली दगडं त्याला सारखी टोचत होती. मागं नारगावला जशी आग लावली तसं देगाव पेटवून द्यायचा विचार चौल्या करायला लागला. भिकाऱ्याचं सॉंग घेऊन बसल्याल्या यम्यानं सारी ऐकलेली माहिती जशीच्या तशी सांगितली. तसा पावल्या म्हणला, बघून घेऊ. आपल्या नादानं भिकाऱ्यासनी कामून र तरास? गस्त घालतायसा व्हय र भडव्यांनो, घाला म्हणावं. येळ येऊन द्या, मग सांगतो तुम्हासनी बराबर. सारी मस्तक जमा झाली. चौल्यानं आपला डाव समजून सांगितला. जाणून बुजून माणूस मारायचा न्हाय, बायांच्या अंगाला धक्का सुधीक लावायचा न्हाय, सावकाराचा वाडा पार लुटायचा, आणखी 2-4 घरं जमली तर लुटायची. हिकडं आभाळाच्या पोटात काळोख गेला आणि वंजळी एवढा पेटता बोळा चौल्यानं एका छपरावरती टाकला. इजच्या ठिणग्या पडाव्या तसं बोळं घरावरनं पडत गेलं. गावाच्या दोन बाजूंनी रसरसून पेट घेतला तशी गावाची झोप पार उडली. तांगड्या नाचवीत समधी आगीच्या रोखानं पळाली. 5-6 जणांसनी घेऊन चौल्या धोंड्या सावकाराच्या वाड्यात घुसला. मधलं दार दोन धडकतच त्यानं मोडलं. पोरीबाईंचा खटला ज्या माळीत झोपला होता त्यात चौल्या घुसला. फाक्कीरनं दिवा लावला. दारावरती लोंबणाऱ्या पडद्याआडून आवाज आला, कोण र तू? मला चौल्या पारधी म्हणत्या ती. हं, काय पाहिजे तुला? वाडा लुटायला आलूया मी. लूट, तुला पाहिजे ते ते घे, पर पुरीबाईंच्या आबरूला धक्का लावू नगस, परिणाम चांगला होणार नाही. काय करशील र? एकाएकी पडदा बाजूला झाला. हातात बंदूक घेतलेली धोंड्या सावकाराची नऊवारीतली बायको पुढं आली. चौल्याच्या डोळ्याला डोळा भिडवीत म्हणली, तुझी कीर्ती लय दिवस झाला ऐकून हाय र मी, पण बायांच्या अंगावरती हात टाकतोस हे नव्हतं ऐकलं कधी. बायांच्या अंगावरती हात टाकणारी माझी अवलाद नव्ह. मी फकस्त सोनं नाणं लुटतो, बायांच्या आबरू लुटत नाही. चला र, घुसा आतमधी.
चौल्याची टोळी आत घुसली. तिजोरी फोडली. एक दोन गोदरेजची कपाटही फोडली. दिसल तेवढं चांदी सोनं पोत्यात कोंबलं. चार पाच तरण्या ताठ्या पोरी उठून घाबरून एका बाजूला उभ्या होत्या. आईच्या मागं लपायला बघत होत्या. झालं तुझं समाधान? त्या कुर्रेबाज बाईनं सवाल टाकला. तशी चौल्यानं समद्या खोलीभर नजर फिरवली. त्याची घारीगत नजर फिरत फिरत बाईच्या मनगटावरती स्थिरावली. एक गोष्ट राहिलीय लुटायची. कोणती र? तुझ्या हातातल्या बांगड्या. हिम्मत असल तर काढून घे. चौल्या बिथरला, तरी बी मोहरं झाला. घाबरतच बाईचा हात त्यानं धरला. कमरचा चाकू काढून बांगड्या कापू लागला. ताट मानाची ती बाई म्हणली, अरे चौल्या, तू काय पक्का चोर वाटत नव्हस, कच्चा दिसतोयास लेका. का ग? खरा चोर सोनं कापायला चाकू नाही वापरत, बेदिक्कतपणे काढून घेतोय. तुझ्या अंगात असलंच वाघाचं काळीज तर घेशील माझ्या हातातून बांगड्या काढून. अरे पतिव्रतेच्या अंगाला हात लावायला बी तेवढं कसाबाचं निष्ठुर मन लागतंय. हाय का रे तुझ्याजवळ? चौल्या गडबडला, तसा माघारी वळला. चुकला अक्का, चलतो म्या. पुन्हा नाही तुझ्या उंबऱ्याला पाय लावायचो. मला लुटायचं होतं ते मी लुटल्यालं हाय. चौल्या पाठोपाठ सारी जण तडाक्यावरती बाहेर पडली. तेवढीत गावभर आगी लावीत चौक्या, यम्या, ठम्या सावकाराच्या वाड्याजवळ पोहोचली. पेटता बोळा चौक्या वाड्यावर फेकणार तवर चौल्या गरजला, चौक्या, बोळा फेकू नगस, ह्या वाड्याला आग लावायची न्हाय. का र? तुझ्या आई भनात बसल्या, चला र. जाता जाता चौल्यानं गच्चीवर नजर टाकली. सावकारासारखी सावकारीण कुर्र्यात उभी होती. हातात बंदूक असून बी मेणाच्या बाहुलीवानी ती गबगार होती. वाड्याला आग न लावताही तिच्या कुर्रेबाज डोळ्यांत समदा वाडा पेटला होता. समोर सगळं गाव जळत होतं. माणसं ढोरागुरावानी पळत होती. कालवा आभाळ फाडत होता. गावकऱ्यांच्या मोहरनं पारधी आगी लावत होते, पण कुणी आडवं येत नव्हतं. घर पेटलं तरी जीव वाचवायला माणूस धडपडत होता. एका बी माणसाचा बळी न घेता पारधी बघता बघता शिवारामध्ये गडप झालं.